नमस्कार मित्रांनो, मी माळी मोबाईल शॉपिंगमधून बोलतोय. आताच विवोनं एक नवीन मोबाईल लॉन्च केलेला आहे, V60e. V60 दिसायलाही खास लुक येतो, मस्त मोबाईल आहे, एकदम असं झकास मोबाईल आहे. आणि मित्रांनो, ह्याला 200 MPचा बॅक कॅमेरा येतो. अशी क्लॅरिटी जबरदस्त येणार मोबाईलला. कॅमेरा वगैरे, फोटो काढले, व्हिडिओ काढले, रील बनवण्यासाठी, युट्यूबवर वगैरे इंस्टावर रील बनवताना त्यासाठी कॅमेरा वगैरे खास आहे याचा. आणि फ्रंट कॅमेराही खास आहे याचा. 50 MPचा येतो. 6500 mAhची बॅटरी आहे. बघू शकता आपण, कलरही मस्त आहे याचा. आणि मित्रांनो, याची बुकिंगही चालू आहे. 6500 बॅटरी बॅकअप आहे आणि 90 वॅटचा फास्ट चार्जर आहे. असं तुम्ही 15 मिनिटात चार्जिंग फुल करू शकता याला. आणि बुकिंग चालू आहे. बुकिंग केल्यानंतर तुम्हाला ऍडिशनल वॉरंटी तब्बल एक वर्ष नाही तर 2 वर्ष वॉरंटी मिळणार आहे मित्रांनो याला. आणि तुम्हाला बुकिंग केल्यानंतर आणि खरेदी केल्यानंतर एक बॅग गिफ्ट मिळेल. बॅग झाल्यानंतर तुम्हाला नेक बँड ही गिफ्ट आहे. 6 महिने वॉरंटीवालं, 48 तास बॅटरी बॅकअप देतो असा नेक बँड आहे. आणि आपल्या दुकानात अजून एक ऑफर आहे. ऑफर म्हणजे असे की लकी ड्रॉ ऑफर, कुपनद्वारे लकी ड्रॉ. तुम्हाला कुपन अगदी मोफत आहे, कुपनचे कुठलेही पैसे लावले जाणार नाहीत. तरी असे टोटल 20 बक्षीस आहेत मित्रांनो. आणि प्रथम बंपर बक्षीस HF motorcycle आहे, HF motorcycle. आणि आपण वस्तू खरेदी करून मोटरसायकल जिंकण्याची सुवर्ण संधी घ्यावी. मोबाईल बुकिंग करण्यासाठी आजच आपण माळी मोबाईल शॉपीशी संपर्क करावा. धन्यवाद.